चारधाम तीर्थक्षेत्रांपैकी एक असलेले पृथ्वीवरील वैकुंठ म्हणून प्रसिद्ध असलेले ठिकाण म्हणजे पुरीचे भगवान जगन्नाथ मंदिर होय. धार्मिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेल्या या स्थळाला स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना देखील मानला जातो. ओडिसामध्ये 12व्या शतकात बांधलेल्या या मंदिरात अनेक मनोरंजक तथ्ये आहेत. पुरीतील जगन्नाथ मंदिराविषयी अनेक आश्चर्यकारक गोष्टी चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. जगन्नाथ मंदिराचा इतिहास. हिंदूंच्या 7 प्राचीन आणि पवित्र शहरांपैकी पुरी हे ओरिसा राज्याच्या समुद्र किनाऱ्यावर वसलेले आहे. जगन्नाथ मंदिर हे विष्णूचा 8वा अवतार भगवान कृष्णाला समर्पित आहे. या मंदिराची स्थापना माळव्याच्या राजा इंद्रद्युम्न याने केली होती. येथे भगवान जगन्नाथ आपल्या पत्नीबरोबर नाही तर आपले बंधू बलराम आणि भगिनी सुभद्रा यांच्यासोबत विराजमान आहेत. ध्वजाची दिशा. जगन्नाथ मंदिराच्या शिखरावर असलेला ध्वज वारा ज्या दिशेला वाहतो त्याच्या विरुद्ध दिशेने फडकतो. 1800 वर्ष जुनी परंपरा. ध्वज बदलण्यासाठी एक पुजारी दररोज जगन्नाथ मंदिराच्या शिखरावर चढतो. असे म्हटले जाते की जर हा विधी एका दिवसासाठीही सोडला तर मंदिर 18 वर्ष बंद राहील. मंदिर 45 मजली इमारती इतके उंच आहे. यासाठी कोणतेही संरक्षणात्मक उपकरण वापरले जात नाही आणि ते उघड्या हातांनी केले जाते. नवकलेवर म्हणजेच देवांची मूर्ती बदलून नवीन मूर्तीची स्थापना करणे. दर 12 वर्षानंतर भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि देवी सुभद्रा यांची मूर्ती बदलली जाते. मूर्ती लाकडापासून बनवल्या जातात. बदलत्या ऋतूनुसार लाकडामध्ये संभाव्य बदल होत असल्याने मूर्ती बदलल्या जातात. मंदिराची सावली. दिवसाची कोणतीही वेळ असो, सूर्य आकाशात कोठेही चमकत असला तरीही मंदिराला सावली नसते. काही जण याला स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना मानतात. No flying zone. Puri Jagannath मंदिराच्या घुमटाच्या वर पक्षी तसेच विमानही घरट्या घालत असताना दिसत नाही. एक प्रकारे हे क्षेत्र प्रतिबंधित आहे असेच वाटते. याचे तांत्रिक कारण कोणी देऊ शकले नाही. चक्राची दिशा. मंदिराच्या शिखरावर एक चाक किंवा चक्र आहे ज्याचे वजन 1 टन आहे. सर्वात आश्चर्यकारक वस्तुस्थिती अशी आहे की पुरीमधील कोणत्याही बिंदूवर जो कोणीही चक्राला उंचीवरून पाहतो त्याला प्रत्येक कोनातून ही रचना सारखीच दिसते. 12व्या शतकात एवढी मोठी रचना एवढ्या उंचावर कशी स्थापित केली असेल हा देखील गुंतागुंतीचा प्रश्नच आहे. भगवान जगन्नाथपुरीसारखी मंदिरे प्राचीन हिंदू संस्कृतीचा पाया आहेत. वास्तुशिल्प रचना ही त्यांची खास गोष्ट आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.